तुम्हाला लिहून देऊ का? निकम साहेब साहेब आहेत ना, दोनशे फूट बाजूला ठेव. शरद पवार साहेब एवढे विंडोक राजकारणी नाहीत.
बातम्या येतातच ना, बातम्या येतातच आहे.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, याला पायपुसणं म्हणून सुद्धा ते स्वीकारणार नाहीत.
संभ्रम निर्माण करणाऱ्या बातम्या असतात त्या सूत्रांच्या बातम्या आहेत.
आणि या बातम्या मीडियात तर पेरलेल्या बातम्या आहेत.
सूत्र पण सूत्र लिहिले तिथे.
शरद पवार या एका तुमच्या माहितीसाठी सांगतो, इतर आमदारांना घेतील, पण ज्यांनी आता या राष्ट्रवादी फोडून नऊ खुर्च्या उभवल्यात ना, त्याच्यातला एक पण नाही घेतला जाणार.
कालच पेरली ही बातमी. बरोबर आहे.
आणि दिलीप पाटलाला तर अजिबात घेतलं जाणार नाही. मी तुम्हाला शंभर टक्के लिहून देतो.
आमचं एक मत आहे, तरुणांना राजकारण आवडत नाही.
हं.
आता सगळे तरुण निकम साहेबांच्या पाठीमागं काय आहेत, कारण त्याचं कारण म्हणजे सर्वात प्रथम की हा माणूस हा या इतका सच्चा आणि इतका प्रामाणिक आहे, त्यामुळे तरुणांनी असं ठरवलं की यांच्या पाठीमागं आपण आपल्या पद्धतीने जावं, सगळ्यांनी त्यांना पाठिंबा द्यावा, सगळे तालुक्यात फिरावं वगैरे, तरुणांचा पाठिंबा आहे पहिल्यापासून, असा विषय झालेला आहे.
हं.
आणि त्यामुळे असे संभ्रम निर्माण करून तरुणांना काहीतरी पॉलिटिकल, आता तुम्ही म्हणता ना गावाच्या प्रकारे दबाव टाकला जातो, तशा प्रकारे दबाव टाकला जातो. आता या आशुभाऊंनी फ्लेक्स वगैरे छापलाय, त्याच्यातल्या काही फोटोंवर दबाव टाकला गेला. सकाळी काकाच तिथे ते फोटो पुढे फ्लेक्स समोर बसून ते सगळ्यांचे चेहरे वाचित होते, विचारित होते नाही का. अशा प्रकारचे दबाव त्यांचे ते चालू आहेत. आणि त्याचा जो संदर्भ लावला जातो की वळसे पाटील जर पवार गटात गेले तर निकम साहेबांची भूमिका काय काय असतील आणि अवसरीच्या आपल्या सूचना त्यांना काय असतील.
माझी स्वतःची मनोदेवता असं सांगते. शेवटी राजकारण आहे, राजकारणात काही घडू शकतं, पण शरद पवार एवढे इंटेलिजन्स पॉलिटिकल लीडर आहेत की त्यांना माहिती आहे की दिलीप पाटलांना आपण कोणत्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये ताकद देऊन एवढा मोठा केला आहे.
हा हा एक मिनिट एक मिनिट हा, यांच्याशी बोल, यांना भेटायचं पुढे बोलायचं.
आणि ज्या वेळेला त्यांच्या राजकारणाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये येत असताना मुलापेक्षाही प्रचंड प्रेम करणारा कार्यकर्ता विदाऊट एनी रिझन, कुठलंही कारण नसताना बाहेर पडतो, कारण का यांच्या अब्जावधी रुपयाचे गफले, यांनी केलेले दोन नंबरचे भ्रष्टाचार, ईडी सीडी यांच्या पाठीमागे लागलेली आहे, त्या संपवण्यासाठी हे बाहेर पडले. त्यामुळं वाईट दिवसांमध्ये शरद पवारांना जे जे सोडून गेलेत याचं तुम्हाला सगळ्यात जातीवंत उदाहरण देतो.
सांगितलं.
राम कानगे तुम्हाला माहिती होते, ॲडव्होकेट, चाकणचे आमदार होते. शिरूरचे आमदार सूर्यकांत पलांडे तुम्हाला माहिती आहेत, बरोबर. त्याचप्रमाणे संभाजी कुंजीर तुम्हाला आमदार माहिती आहेत. म्हणजे अंतुलेच्या काळामध्ये ज्यांनी शरद पवारांना धोका दिला त्या माणसांना शेवटपर्यंत आमदार शरदराव पवारांनी जवळ कधीही घेतलेलं नाही.
दिलीप ढमढेरे.
हा बॅक इतिहास आहे आणि तोच कॅरी फॉरवर्ड आहे. आणि प्रत्येक त्यांच्या मुलाखती, एवन जयंत पाटलांच्या मुलाखती, सुप्रियाताईंच्या मुलाखती या तुम्ही जर तपासून पाहिल्या, ज्याचं प्रेम जाग्यावर आहे त्यांना हे निश्चितपणानं कळेल की एकही खुर्च्या ज्यांनी मंत्रिपदाच्या खुर्च्या साहेबांना सोडून उभवल्यात त्यांना एकालाही घेतलं जाणार नाही. ही काळ्या दगडावरची रेग आहे. हे होणे असंभव आहे. आणि ज्याला पराभव दिसू लागलाय ना.
अठ्ठ्याहत्तर.
टक्के सर्व
आणि मग तुम्ही एक काम करा ना, तुम्ही आता लगेच हे करा ना, फ्लॅक्स करा, म्हणजे तुमच्याकडे तर मोबाईलचं आहे सगळं हे, किंवा तुम्ही शरद पवार साहेबांना ईमेल करा, तालुक्यातनं जाऊ द्या वीस पंचवीस तीसला हजाराच्या पुढचे ईमेल्स की हरामी जरी आला तर याला स्वीकारू नका, याच्या पार्श्वभागावर लात मारून याला घरी पाठवा, यांनी याच्या पाचशे पिढ्या पुढच्या तरतूद करून ठेवल्यात, यांना काही प्रॉब्लेम नाही आहे.
आपल्याला पाणी दुसऱ्यासाठी भरायचंच नाही वावरात, हाच आमचा मुद्दा आहे.
हां, म्हणून तुम्ही जे भूमिका घेऊन चाललेत ना तीच भूमिका रास्त भूमिका आहे.
दुसऱ्यासाठी वावर,
तुम्ही शंका कुशंका काही मनात ठेवू नका, अजिबात देवदत्त साहेबांना प्रॉब्लेम होणार नाही. शरद पवार एवढे लेचे पेचे नाहीत. मी स्वतः साहेबांना भेटलोय, सुप्रियाताईंना भेटलोय, अमोल कोल्ह्यांना भेटलोय, या सगळ्या मंडळींशी चर्चा केली आणि त्यावेळेला मला जो काही मलाही कळतं ना राजकारण, मी काय पस्तीस चाळीस वर्ष राजकारणात गोट्या नाही आणल्या,
त्यामुळे तुम्हाला विचारलं ना, मार्गदर्शक आहे म्हणूनच विचारलं बुवा तरुणांनी अशा वेळेस करायचं काय?
आता पुढे सोडायचा काहीतरी पैसे देऊन.
तर हे होणार नाही, श शक्यच नाही होणार.
हा, असं नाही होऊ शकत.
खाली खाली बस, खाली बस, व्हिडिओ चालू आहे.
तुम्ही तुमच्या डोक्यातला विषय काढून टाका,
आम्हाला मोठ्या लोकांसोबत राहायचंच नाही, आपल्यातल्याच लोकांना मोठं करायची हीच आमची इच्छा आहे सर्वांची. आणि निकम साहेबांना त्यामुळे पाठिंबाच आहे आपल्या गावात.
हे होणार मोठे. हे बघ कुठं, हे बघ, ज्या वेळेला आहे ना एक सर्व उपाय थांबतात त्यावेळेला तुम्ही नेमकं काय करता? तुमचे सगळे सोर्सेस संपल्यानंतर तुम्ही काय करता? कुठंतरी तिथं सा असतं ना, हा नियतीचा संकेत आहे ना.
बदनामी केली जाते.
तुम्ही किती खोटं बोलणार? मला सांगा, जो माणूस आता मला माझा ॲक्सिडेंट झाला आहे आता दोन हजार अठराला साहेब, सहा वर्ष झाली, मला शंभर मीटरपेक्षा जास्त काळ चालता येत नाही, जास्त वेळ चालता येत नाही लांब एका वेळेला.
हा.
दिलीप पाटलाचे खोबा गेला, हात तुटला आणि तो माणूस खासदारकीच्या निवडणुकीचा रिझल्ट लागल्यानंतर टाना सगळीकडे सगळं चालायला आलं कुठं? हे सगळं प्रिव्हेंटिव्ह ढोंग आहे. आणि हे ढोंग कुठपर्यंत असणार आहे माहिती आहे का? जसं तुमची पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री
ममता बॅनर्जी.
बॅनर्जी त्यांनी तसं नव्हतं की ते व्हीलचेअर हे येतील ना, हे व्हीलचेअरवरच येणार आहेत.
मुक्त बॅनर्जी.
हे सहानुभूती मिळवण्याचा एक प्रकार आहे. काही झाले नाही यांना, कुठलाही रोग नाही, काय नाही, यांच्याकडे एवढ्या सुविधा आहेत ना की तुमच्या आमच्या सारख्याचं नाही का ताप पण हिवताप आला तर डॉक्टरकडे न्यायला आपल्याकडे पैसे नसतात, यांना काही प्रॉब्लेम नाही म्हणून ते जवळच लक्झरियस प्रत्येक शहरामध्ये यांचे फ्लॅट आहेत. हे तुमची लोकांची सहानुभूती मिळवण्याची भूमिका आहे. तुम्ही जर वरच्या अवसरीची पत्रकार परिषद झाल्यानंतर ज्या ज्या क्लिप्स बाहेर पडल्यात त्या एकदा तुम्ही पाहिल्या असतील यूट्यूबवर, जारकडवाडीच्या असतील, पिंपळगावच्या असतील, अवसरी खुर्दच्या असतील, या सगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा इतक्या सुंदर पद्धतीनं दिलीप पाटलाच्या विरोधात खऱ्या अंतःकरणातून व्यक्त होणाऱ्या प्रतिक्रिया तो त्यांना आलेला जाज्वल्य अभि म्हणजे अनुभव आहे. आणि मग हे जर आपण उघड्या डोळ्यांनी पाहतोय, आता इथं जेवढे तुम्ही सगळे यंग जनरेशनमधली मुलं आहात, मला तुमच्यावर दिलीप पाटलांनी आणि विष्णू हिंगेंनी खळखळून प्रेम केले, तुमचं गहिरं दुःख समजून घेतले, तुमचे सामाजिक प्रॉब्लेम समजून घेतले, तुमचे व्यक्तिगत प्रॉब्लेम समजून घेतले, तुम्हाला नोकऱ्यांसाठी तुमचे प्रॉब्लेम असेल ते समजून. असं किती वेळा घडलंय तुमच्या आयुष्यात? तुम्ही पस्तीस वेळा त्या पस्तीस वर्ष निवडून दिलं ना तुम्हाला किती वेळा ते माणूस भेटलाय? माझ्या माहितीनुसार नारायण शेठ वारल्यानंतर त्या दशक्रियेला आणि आजकाल बापूचं पोरगं वारलंय त्या दशक्रियेला याशिवाय कधी गावात आलेला नाही माणूस. मग फक्त निवडणुकीच्या वेळेला यायचं, तो त्यांचा तो लवाजमा झंझात, त्याच्याबरोबर दोनशे कार्यकर्ते, त्याच मळ्यात तेवढी मिटिंग, आणि याने ट्याव ट्याव बोलायचं आणि पैसे, संध्याकाळी जेवण, दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण, संध्याकाळी चपटी, याच्यावर तर आलेले हे पैसे चपटी, मटणं, दारू याच्यावर निवडून आलेले आहेत. हा लोकमतातला दिलीप पाटील अजिबात पुढारी नाही, हे मी अगदी तुम्हाला माझ्या बौद्धिक अनालिसिसनी सांगतोय. आणि तुम्हाला जर खऱ्या ऊर्जेची निवडणूक पाहिजे, जसं मागच्या वेळेला कोणाला वाटलं होतं डॉक्टर अमोल कोल्हे निवडून येतील, मीडिया होता बाजूला त्यांच्या, कोण होतं का? शरद पवारांच्या वेवमध्ये ते होते. आणि मग जो माणूस तुम्हाला त्यांनी स्वतःहून सांगितलं तर मला खासदार व्हायचं नाही, माझी इच्छा नाही, असं इच्छा नसताना उभं करून तुम्हाच मंडळीने निवडून आणलं ना. मग तसंच आहे ना, यावेळेला एवढी प्रचंड मोठी सुप्त लाट आहे. माझं हीच जर लाट कॉन्स्टंट राहिली तर देवदत्त निकम साहेब कमीत कमी पन्नास ते साठ हजाराच्या फरकाने निवडून येतील. हे माझं आजच्या तारखेचं वाक्य लिहून ठेवा, लिहून ठेवा तुम्ही. आणि इलेक्शनचा ज्यावेळेला निकाल लागल्यानंतर आपण सत्काराची मोठी सभा घेऊ, त्यावेळेला हे स्टेटमेंट परत माझं वाचून दाखवा.